अनेकांचा व्यासंगाचा विषय आहे, इतिहास अनेकांच्या विचारांचा विषय आहे, अनेकांच्या अभ्यासाचा विषय आहे. परंतु इतिहास वाचण्यात, लिहिण्यात आणि पाहण्यात यापेक्षा इतिहास घडवण्यात खरा जास्त आनंद आहे. खरं तर या मातीचा एखादा ढेकूळ उचलून जर तो पाण्यात टाकला ना, त्या पाण्यावर जो तवंग उठेल ना, तो तवंग या भारत मातेसाठी खर्ची पडलेल्या प्रत्येक जवानाच्या रक्ताचा असेल, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. महाराष्ट्र शिवाजी महाराजांच्या विचारांचा, संतांची, संत तुकाराम महाराजांची, संतांची, शूरांची शौर्यगाथा लागलेला हा महाराष्ट्र. आणि याच महाराष्ट्रात निश्चितच शूरवीरच जन्माला येतात. आणि त्या शूरवीरांपैकी मी मला एक शूर सैनिक बाबासाहेब सखाराम कावरे आपल्या जन्मभूमी जन्माला आलेले, त्यांची एक कथा मी 5 मिनिटात तुम्हाला सांगू इच्छितो. पारनेर येथे हा जवान 1976 साली जन्माला आला. 30 ऑक्टोबर 1996 साली तो मिलिटरीत भरती झाला. त्यांची खडतर प्रशिक्षण झाल्यावर त्यांची बदली हैदराबाद येथे झाली. हैदराबाद येथून त्यांची बदली आग्रा येथे झाली आणि त्यानंतर आग्रा येथून त्यांची बदली आसाम राज्यातील गुवाहाटी या प्रदेशात झाली. निश्चितच आजचा हा तो शौर्य वीरतेचा दिवस, ज्या दिवशी बाजीप्रभूंनी एकट्याने ती खिंड लढवली, 600 मावळ्यांविरुद्ध 30,000 अशी सैन्यांची ती खिंड लढवली. आणि निश्चितच या बाजीप्रभूच्या वारसदाराची मी तुम्हाला आज या ठिकाणी कथा सांगतोय. या सैनिकाची बदली ज्यावेळेस आसाम राज्यातील गुवाहाटी प्रदेशात झाली, त्या प्रदेशात उल्फा नावाच्या अतिरेकी संघटनेची घुसखोरी वाढली होती. साल होता 2000, तो दिवस होता 21 नोव्हेंबर 2000. 10 ते 12 वाहनांची तुकडी बाबासाहेब कावरेंसोबत त्या सैनिकांचा खात्मा करण्यासाठी निघाली होती. आणि जे पहिलं वाहन होतं त्या 10 ते 11 वाहनांचं सारथ्य हे बाबासाहेब करीत होते. आणि तो रस्ता काय आपल्या 4 ते 5 ते 6 पदरी हायवे सारखा रस्ता नसतो. तो रस्ता एक गाडी चालली की ती गाडी रिव्हर्स येत नाही आणि वळतही नाही. पहिलं वाहन बाबासाहेब चालवत होते. बाबासाहेब वाहन चालवत होते आणि त्या वाहनाचा वेग वाढत होते, का तर अतिरेक्यांचा खात्मा करायचा होता. इतक्यात अतिरेकी समोर आले आणि अतिरेक्यांनी बाबासाहेबांवर गोळीबार चालू केला. आमच्या पायात काटा लागला तर आई ग काटा घुसला आणि रडायला लागतो आम्ही. अतिरेक्यांनी बाबासाहेबांवर धार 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 गोळीबार चालू केला. बाबासाहेबांच्या शरीराची जाळी जाळी करून टाकली. परंतु बाबासाहेब थांबले नाही. अरे थांबतील तर शिवरायांचा मावळा कसला. बाबासाहेबांनी गाडीचा वेग वाढवला. गाडीचा वेग असा वाढवला, अतिरेक्यांना गोळीबारच करता आला नाही. सैन्य त्या अतिरेक्यांवर तुटून पडलं. अतिरेक्यांनी तेथून पळ काढला. बाबासाहेब रक्ताळलेल्या अवस्थेत खाली पडले होते आणि सैन्य त्यांना सावरत होतं. बाबासाहेब त्यांना म्हणाले, अरे हट, मरेंगे फिर भी पीछे नहीं हटेंगे, मरेंगे फिर भी पीछे नहीं हटेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे. बाबासाहेब मृत्यूच्या काही घटका मोजत होते आणि त्यांनी त्यांच्या घरच्यांना पत्र द्यायला सुरुवात केली. आई, आई बघ ना ग आई, वेळ आज कशी वैरीण झालीये, तुझी भेट न घेताच तुझा निरोप घेण्याची वेळ आली आहे. आई बघ ना ग, वेळ कशी वैरीण झालीये.
घायाळ जरी झालो असलो तरी अजूनही लढतो आहे, घायाळ जरी झालो असलो तरी अजूनही लढतो आहे. इंच इंच जखमा छातीवर घेऊन आई पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशा तशा आठवतात, लहानपणीच्या सर्वच गोष्टी आई जशाच तशा आठवतात. या बर्फावरती माझ्या डोळ्यातली आसव सुद्धा गोठवतात. खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, खूपदा वाटतं आई तुझ्या कुशीत येऊन निजावं, पण आता असं होणार नाही हे मला ठाऊक आहे. कारण आलेली वेळ रित्या हाती मला सोडून जाणार नाही हेही मला ठाऊक आहे. या वेळेला पाहून एकटाच रडतो आहे, रडता रडता आई पत्र शेवटचं लिहितो आहे. तुमच्यासाठी बाबा खूप काही करायचं होतं, तुमच्यासाठी बाबा खूप काही करायचं होतं. तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं माझ्या खांद्यावरती घ्यायचं होतं, तुमच्या खांद्यावरचं ओझं थोडं बाबा माझ्या खांद्यावरती घ्यायचं होतं. पण दैवानं आपला कसा घात केला, माझ्याच प्रेताचा भार तुमच्या खांदी दिला, माझ्याच प्रेताचा भार तुमच्या खांदी दिला. तुमच्या आठवणीत एकटाच रडतो आहे बाबा, रडता रडता बाबा पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. तुझ्या सगळ्या आठवणी भैया मनात घर करून बसल्या आहेत, तुझ्या सगळ्या आठवणी भैया मनात घर करून बसल्या आहेत. आता चार दोन गोळ्या उजव्या दंडात घुसल्या आहेत, उजव्या दंडात गोळी घुसताच तू माझा उजवा हात आहे असं म्हणण्याची वेळ आता सरून गेली. माझ्या वाटणीची राखी सुद्धा आता तूच बांधत जा, आपल्या छकुलीची काळजी सुद्धा आता तूच घेत जा. आपल्या तिघांचा लहानपणीचा फोटो पाहून दादा एकटाच रडतो आहे, रडता रडता दादा पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. या वेळची ओवाळणी तुला दिली नव्हती छकुली, हेही माझ्या ध्यानात आहे. रक्षाबंधनाची या वेळची ओवाळणी तुला दिली नव्हती छकुली, हेही माझ्या लक्षात आहे. पण तूच आता सांग, इथून निघून गेल्यावरती मी परत कसा येऊ? रक्षाबंधनाला तुला ओवाळणी कशी देऊ? तू बांधलेला राखीचा धागा हातात आहे आणि त्याच राखीच्या धाग्याने लिहितो आहे. तुला आठवता आठवता छकुली पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. माझ्यामुळे सखे तुझं आयुष्य आता विरान होणार आहे, माझ्यामुळे सखे तुझं आयुष्य आता विरान होणार आहे. माझ्यासोबत मी तुझं सर्वस्व नेणार आहे. आपल्या चिमुकल्यांना तुझा गोड गोड पापा दे, आपल्या चिमुकल्यांना तुझा गोड गोड पापा दे. त्यांच्या डोक्यावर हात तुझा ठेवून आशीर्वाद मात्र माझा दे, आशीर्वाद मात्र माझा दे. काळोख माझ्या समोर दाटून येतो आहे, काळोख माझ्या समोर दाटून येतो आहे. आई, आता चार दोन गोळ्या पुन्हा काळजात लागल्या आहेत, तशी तुझी आठवण पुन्हा माझ्या मनासमोर जागली आहे आणि तुला सोडून जातो आहे. बघ ना नियतीने आपला कसा घात केला. तुझी भेट न घेताच तुझी निरोप घेतो आहे, तुझा निरोप घेतो आहे. पण तू रडू नकोस आई, आई तू रडू नकोस. मी जीवन बनून पुन्हा येणार आहे, मी जीवन बनून पुन्हा येणार आहे आणि त्यावेळी मी तुझ्याच उदरी जन्म घेणार आहे, मी त्यावेळी तुझ्याच उदरी जन्म घेणार आहे. आई तू रडू नकोस, आई तू रडू नकोस. तुझ्या उसासाचा आवाज माझ्या कानी येतो आहे. तो आवाज ऐकता ऐकता, झुरता झुरता, मरता मरता पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे, पत्र शेवटचं लिहितो आहे. एवढे बोलून बाबासाहेबांनी प्राण सोडले.
मुझे ना तन चाहिए ना धन चाहिए, बस अमन से भरा ये वतन चाहिए. जब तक जिंदा रहूं इस मातृभूमि के लिए और जब मरूं तो तिरंगा कफन चाहिए, तिरंगा कफन चाहिए. अरे जमाने भर में देखे हैं आशिक कई, जमाने भर में देखे हैं आशिक कई, मगर वतन से खूबसूरत कोई सनम नहीं होगा. नोटों में सिमट कर, नोटों में सिमट कर, सोने में लिपट कर मरे हैं कई, मगर तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होगा, तिरंगे से खूबसूरत कोई कफन नहीं होगा. श्रोते हो, कधी वेळ मिळाला तुमच्या दैनंदिन आयुष्यात जीवन जगताना मिळालाच वेळ तर जा त्या सैनिकाच्या घरी, जा त्या सैनिकाच्या घरी, सैनिकाच्या घरी जा, जा त्याच्या घरी, त्याच्या दारात, त्याच्या दारात तो बाप उभा असेल, त्या सैनिकाचा बाप उभा असेल, त्या बापाच्या डोळ्यात डोळे घालून म्हणा, त्या बापाला सांगा, बाबा खरंच काय पोरगा आहे हो तुमचा, तुमचा पोरगा आज त्या देशासाठी, आपल्या देशासाठी त्या सीमेवर लढतोय, म्हणून तर आज आम्ही इथे सुखरूप आहोत. खरंच तुम्ही तुमच्यासारखे संस्कार करावे ते त्या बापानेच, म्हणून तुमचा पोरगा घडला. त्या बापाच्या तुमचे हे शब्द ऐकून जे डोळ्यात अश्रू येतील ना, ते अश्रू मुलासाठी आतुरलेलं मन हे तुम्हाला काय असतं याची जाणीव करून देतील. थोडं घरात जा, त्या घराच्या आतमध्ये जा, त्या घरात त्या खाटेवर एक आई बसलेली असेल, त्या आईच्या डोळ्यात डोळे घालून म्हणा, आई खरंच तुझ्यासारखे संस्कार हे तूच करू शकतेस, तू तुझा मुलगा असा घडवला म्हणून तो आज आम्ही इथे सुखरूप आहोत. खरंच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ पाहावी तर ती तुझ्यात पाहावी. आणि तिच्या डोळ्यातून जे अश्रू येतील ना, त्यातून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाची हरिक वाटे जीवा, पुत्र शोभे ऐसा राजबिंडा, जयाचा तिन्ही लोकी झेंडा, जयाचा तिन्ही लोकी झेंडा. या तुकाराम महाराजांच्या ओवीचं तुम्हाला त्या ठिकाणी दर्शन होईल. थोडे बाहेर या, थोडे बाहेर या. ते सैनिकाची बायको तिथे उभी असेल, त्या सैनिकाच्या बायकोलाच म्हणा, अगं तुझा नवरा तिथे देश सेवेसाठी लढतोय, परंतु तुझ्या नवऱ्याची ते तुझ्या सासू सासऱ्यांची तू तुझ्या नवऱ्याची एक मुलगा म्हणून काळजी घेतेस. तुझ्या मुलांना कधी बापाचा विसर, कधी बापाची आठवण येऊन दिली नाहीस, बापाची कमी तुझ्या घरात येऊन दिली नाहीस. खरंच तुझ्या शौर्याला सलाम. त्या बायकोच्या डोळ्यात जे अश्रू येतील ना, ते सैनिक पत्नी काय असते याची तुम्हाला ओळख करून देतील. थोडे बाहेर या, घराच्या बाहेर या. घराच्या बाहेर दोन मुलं तुम्हाला खेळताना दिसतील, त्या मुलांच्या पाठीवरती हात ठेवा, त्या मुलांना सांगा, अरे पोरा तुझा बाप म्हणजे लय रांगडा रे, लय नरवीर रे, लय शूरवीर रे, तुझा बाप देश सेवेसाठी तिथे लढतोय, म्हणून तर आज आमचे पोरं इथं सुखरूप खेळतायत, म्हणून तर आमचे आज पोरं इथं सुखरूप खेळतायत. हे फक्त या कुटुंबाला म्हणा. मेल्यावरती खांदा देणारे खूप असतात हो, मेल्यावरती खांदा देणारे खूप असतात, पण आधार देणारे खूप कमी असतात. सैनिकाच्या घरच्यांना तुम्ही आधार द्या, पहा खरंच त्यांना नवी हुरूप मिळेल, नवीन जीवन जगण्यासाठी नवीन इच्छा प्राप्त होईल. त्यानंतर सैनिक म्हणजे सैनिकाचं जेवढं कौतुक करावं त्याच्या पत्नीचंही तेवढं तेवढं कौतुक करावं. इकडे आमची पत्नी आमच्या सोबत दररोज असते, पण तरी बाई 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 बाई, अहो तुम्हाला काय, तुम्ही माणूस आहे, आज याला अर्धा किलो शेंगदाणे आणायला लावले, तुम्हाला तेही आणता आले नाही.
इकडे नवरा देशसेवेसाठी तिकडे सीमेवर लढत असताना या सैनिक पत्नीला खरंच अभिमानाने मानाचा मुजरा केला पाहिजे. इथे खूप तरुणी बसले आहेत, त्या तरुणींना माझं एक आव्हान सांगतो मी, आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. मैलोमैल दूर देश सेवेत लढण्यासाठी आपला नवऱ्याचा साधा एक दिवस जरी फोन नाही आला ना, तर मनात उठणाऱ्या चिंतेच्या सागरात त्या लाटा अनुभवण्यासाठी आयुष्यात एक दिवस तरी सैनिक पत्नी होऊन जगा. सणावाराला इतरांचे कुटुंब आई, मुलं, नवरा बायकोने भरलेले असताना आपल्या मुलाचे "आई, आई, आई, सांग ना ग, बाबा कधी येणार आहेत आई?" त्या मुलांच्या प्रश्नाला काळजावर दगड ठेवून उत्तर देण्यासाठी आयुष्यात एक दिवस तरी सैनिक पत्नी होऊन जगा. आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. अरे, कुटुंबासाठी लढणारे, झगडणारे, झुंजणारे खूप पाहिले, पण माझा नवरा देश सेवेसाठी झुंजतोय हा अभिमान उरी बाळगून घेण्यासाठी आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. अरे, लढता लढता देश सेवेसाठी नवरा धारातीर्थी पडल्यावर त्या नवऱ्याची समाजात वीर पत्नी म्हणून एक नवी ओळख निर्माण करून घेण्यासाठी आयुष्यात एक तरी दिवस वीर पत्नी होऊन जगा. आयुष्यात एक तरी दिवस वीर पत्नी होऊन जगा. आयुष्यात एक तरी दिवस सैनिक पत्नी होऊन जगा. संरक्षित तन मन हेच आमचे सिंहासन. अरे, या देशाच्या सुरक्षेसाठी वेळ आली तर लावू प्राणाला प्राणपण. तुमच्यावर नाही पडू देणार साधी कुणाची नजर पण. खरंच सांगतो देशवासियांनो, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. हे सैनिकाचे चार विचार सांगून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद.